जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान दक्षिणपीठ नाणीज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप सांप्रदाय सेवा समिती मुखेड व बाऱ्हाळीच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी तब्बल 225 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक उपक्रमात मोठा सहभाग नोंदवला. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान दक्षिणपीठ नाणीजच्या प्रेरणेने दरवर्षी अनेक राज्यात शिबिरांचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या कृपाशीर्वादाने व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेने 10 ते 25 फेब्रुवारी 2024 दरम्यान संपूर्ण राज्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र बाऱ्हाळी, तालुका मुखेड येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5च्या दरम्यान या महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले असून राजन देशपांडे, चंद्रशेखर देशमुख, अरुण महाजन, नीम वडगावकर, पांडुरंग महाजन, बालाजी पाटील सकनूर, हनुमंत वाडीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, सतीश महाजन, व्यंकट पाटील उमाटे, जिल्हा निरीक्षक काकासाहेब वनारसे, सचिव संभाजी पाटील, प्रसिद्धी प्रमुख भारत रॅम्पणवाड, शामभाऊ नागलगावे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या परिसरातील 225 रक्तदात्यांनी धार्मिक व सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवत रक्तदान केले. नांदेड येथील तीन रक्तपेढ्यांनी परिश्रम घेऊन रक्तसंकलन करण्यासाठी परिश्रम घेतले. यामध्ये नांदेड ब्लड बँक नांदेड येथील जनसंपर्क अधिकारी प्रदीप कुमार कांबळे, पर्यवेक्षक रवी श्रिंगले, व्यवस्थापक प्रदीप शिरसाट, तंत्रज्ञ प्रेम जोगदंड, जिजाई ब्लड सेंटर नांदेड येथील संचालक सूरज पाटील, तंत्रज्ञ गंगाधर पवार, तंत्रज्ञ प्रकाश हलगे, तसेच शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथील जनसंपर्क अधिकारी शरद अवचार, तंत्रज्ञ विजय नागरगोजे, डॉक्टर ईशानी बीटीओ, डॉक्टर अश्विनी देसाई, तंत्रज्ञ शामराव जोंधळे, तंत्रज्ञ अतुल ताकसांडे, प्रज्ञा भवरे यांच्यासह रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलन करण्यासाठी परिश्रम घेतले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.